चंदनझिरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत मध्यरात्री चोरट्यांच्या टोळीचा धिंगाणा. मुलीच्या अंत्यसंस्काराला गेलेल्या यमुना सिटीतील कुटुंबाच्या घरी चोरी, तर एसटी वर्कशॉपमधील सरकारी निवासस्थानं फोडून रोख रकमेसह दागिने लंपास. जालना शहरातील चंदनझिरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत पाच चोरट्यांच्या टोळीनं बंद घराला लक्ष्य करत निधोना रोडवरील यमुना रेसिडेन्सी आणि पोलीस स्टेशनला लागून असलेल्या एसटी वर्कशॉपमधील दोन बस चालकांचे सरकारी निवासस्थानं फोडत सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम आणि एक मोटरसायकल सुद्धा लांबवल्याची घटना मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. चंदनझिरा पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केलाय. शहरापासून हाकेच्या अंतरावर निधोना रोडवर असलेल्या यमुना रेसिडेन्सीमधील नामदेव आगलावे हे आपल्या मुलीच्या अंत्यसंस्कारासाठी गावी गेले असताना चोरट्यांनी घराचा कडीकोयंडा तोडून घरातून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा 6 लाख रुपयांचा ऐवज लंपास केला. विशेष म्हणजे चोरट्यांनी आगलावे यांच्या घराच्या अंगणात असलेला सीसीटीव्ही कॅमेरा फोडण्याचा प्रयत्न केला, मात्र तो फुटत नसल्यानं त्यावर कापड टाकून घरात चोरी केली आहे. तर दुसऱ्या घटनेत पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या एसटी वर्कशॉपमधील सरकारी बिल्डिंगमधील लक्ष्मण सरोदे आणि प्रदीप पारडकर हे बस चालक बाहेरगावी असताना अज्ञात चोरट्यांनी इमारतीमधील अन्य क्वार्टरच्या बाहेरून कड्या लावून या दोन घराचे कडीकोयंडे तोडून घरातील सर्व सामान अस्ताव्यस्त करून रोख रक्कम आणि सोन्या चांदीचे दागिने लांबवले. जाताना एक मोटरसायकलही लांबवल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली आहे.
नमस्कार, मी लक्ष्मण दत्तराव सरोदे, एसटी डिव्हिजन ऑफिसमध्ये चालक म्हणून कार्यरत आहे. मी काल माझ्या पुतणीच्या लग्नासाठी सुट्टी घेऊन गावाकडे गेलो होतो. तर माझ्या पाश्चात रात्री 27, 26 तारखेच्या 2च्या दरम्यान आमच्या क्वार्टरला चोरी झाली असं मला समोरच्या गिरामसाहेबांनी सांगितलं. त्याच्यानंतर मी सकाळीच गावाकडून पुसदवरून 5 वाजता निघून इथं आलो 6 वाजता. नंतर पोलीस स्टेशनला गेलो तर सगळं घरामधील सामान अस्तव्यस्त करून दरवाजाचे कडी कोंडा तोडून कपाटाचे सगळे लॉकर तोडून सर्व सोने नाणे घेऊन गेले सगळे.
जवळपास किती अंदाजे सोनं नाणं?
4.5 तोळे सोनं होतं आणि एक 18-1 हजार रुपये कॅश होते.
नमस्कार, मी प्रदीप पारटकर, रापा जालना येथे चालक म्हणून कार्यरत आहे. मी इथे वर्कशॉपच्या बाजूला एसटी क्वार्टरमध्ये भाड्याने असतो आणि बऱ्याच दिवसांनी राहिलं मी इथं. काल रात्री मी पुणे करून आलो, उशीर झाला, घरी मिसेस नव्हते, मग गावाकडे गेलो. इथे कुलूप लावलेलं होतं माझ्या घरी, जे क्वार्टरमध्ये रूम भेटलेली त्याला. तर मला साधारण सकाळी 5:30 वाजेला गिराम सरांचा फोन आला की तुमच्या घराचं कुलूप तोडलेलं आहे आणि बाजूचे जे घर होतं त्यांचं सरोदे साहेब त्यांच्या पण घरी कुलूप तोडलेलं आहे, तुम्ही लवकर या. आणि मग मी पटकन आवरलं, तोंडावर पाणी मारून लगेच इकडे आलो आणि बघतो तर काय त्यांचं पण कुलूप तोडलेलं आहे आणि माझं पण. मी आतमध्ये जाऊन बघितलं तर सगळ्या कपाट त्यांनी असं अस्तव्यस्त करून टाकलं, सगळ्या वस्तू ज्या होत्या आतमधून बाहेर काढून फेकल्या होत्या. त्यांना काही शोधायचं असेल चोरीचं तर त्यात बघतोय तर माझ्याकडची रोख रक्कम होती 70,000, ती नव्हती आणि 7 ग्रॅमची एक अंगठी होती आणि मिसेसच्या याच्यातले कानातले होते ते 40,000चे असतील. तर ते गिराम साहेबाला पण वरच्या राठोड साहेबांनी सांगितलं, कारण त्यांच्या मिसेस सकाळी जाणार होते जवळपास मग 5 वाजेला ते येऊन बघितलं, झाडू वगैरे मारत होते. त्यांनी बघितलं की दोघांचे पण कुलूप जे कडी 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 होती, कोंडा असतो का तो असं वाकून तोडलेला होता त्यांचा पण, आणि ते सरोदे साहेब असतात आमच्या बाजूला त्यांचा पण, आणि बाकीचे जे होते त्यांचे त्या कडी लावलेलं होतं बाहेरून, जे कोंडा असतो त्याची कडी लावून घेतलेली होती, म्हणजे बाहेर कोणी येऊ नये. एकदम असं सगळं म्हणजे खूप चोरी बाकी काय.
त्याला माझ्या घरी घरफोडी झाली. लॉक तोडून चोरट्यांनी आतमध्ये शिरून सगळं सामान अस्ताव्यस्त करून सगळं काय जे सोन्याचे दागिने माझ्या बायकोचे होते आणि मुलीचे होते, काही जे 1-1.5 लाख रुपये कॅश आणि सोन्याचे दागिने पूर्ण घर साफ करून चोरांनी पसार झाले.
या संदर्भात काही पोलिसांना कळवलंय का तुम्ही?
पोलीस आत्ता येऊन गेले, पंचनामा चालू आहे आणि त्यांनी मला पोलीस स्टेशनला बोलवले.